हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. दुसरा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 2. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत, न मे विदुःसुरगणाः प्रभवं न महर्षयः अहम आदिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. भाषांतर, माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचे मूळ मीच आहे. शब्दशः अर्थ बघूया. न मे विदुहु सुरगणा, न म्हणजे कधीच नाही, विदुहु म्हणजे जाणणं आणि मे तर मे म्हणजे माझं जाणत नाहीयेत. कोण जाणत नाहीयेत? सुरगणा, देवता जाणत नाहीयेत. काय जाणत नाहीयेत? प्रभवम, उद्गम, ऐश्वर्य जाणत नाहीयेत. न महर्षया, महर्षिगण सुद्धा जाणत नाहीयेत. म्हणजेच काय, भगवंत म्हणतात माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य आहे ते देवतांनाही कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही. तर याचं कारण दुसऱ्या ओळीत भगवंत देत आहेत, अहम आदिर्हि देवानाम. अहम म्हणजे मी, आदी, देवानाम महाऋषीणाम, तर देवर्षी, देवर्षी म्हणजे महर्षी आहेत, देव आहेत, ह्यांच्या आधी मी आहे. म्हणजेच काय आहे, सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचे मूळ मी आहे, सगळ्यांचा आधी मी आहे आणि त्यामुळे ते माझ्याबद्दल, माझ्या उत्पत्तीबद्दल, माझ्या ऐश्वर्याबद्दल जाणत नाहीत. <clears throat> गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या श्लोकाबद्दल लिहितात, भगवान श्रीकृष्णांनी हा श्लोक यासाठी सांगितला आहे जेणेकरून हे समजावे की भगवंतांच्या भक्तांच्या कृपेविना या ज्ञानाला समजून घेणे खूपच कठीण आहे. तर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला पहिला श्लोक जो 10व्या अध्यायाचा सांगितला त्यामध्ये काय म्हटलंय, हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक, तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला असे ज्ञान प्रदान करीन जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. तर असं हे जे ज्ञान भगवंत आता अर्जुनाला देणार आहेत, तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवतायत की हा श्लोक का सांगितला आहे भगवंतांनी. आपण दुसरा वाचला तो, तर त्याच्यात भगवंतांना सांगायचे की भगवंतांचे जे भक्त आहेत त्यांच्या कृपेविना हे जे ज्ञान आहे भगवंतांविषयीचं ते समजून घेणं खूप कठीण आहे. तर हा मुद्दा समजवताना वैष्णवाचार्य सांगतात की अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांकडून जेव्हा भगवान श्रीकृष्णांबद्दल पुन्हा पुन्हा श्रवण केलं जातं तेव्हाच हे भगवंतांचं भगवत तत्व आहे ते समजू शकतं. म्हणून हा श्लोक इथे सांगितला आहे. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ब्रह्म आदी देवता आणि सनक आदी महान ऋषीगण सुद्धा माझे प्रभुत्व आणि ऐश्वर्य जाणत नाहीत. माझ्या अनादी दिव्य स्वरूप गुण विभूती तर त्यांची बुद्धी फिरवून टाकतात आणि ते गोंधळतात. तर भगवंत इथे सांगता आहेत काय की जे ब्रह्म आदी देवता आहेत आणि सनक आदी ऋषीगण आहेत ह्यांना हे माझं प्रभुत्व जाणत नाहीयेत, ऐश्वर्य जाणत नाहीयेत आणि उलट काय आहे माझ्याबद्दल ते जेव्हा दिव्य स्वरूप माझं बघतायत, गुण बघतायत, विभूतीबद्दल काही बघतायत तर ते भ्रमित होऊन जातात, गोंधळून जातात. तर यासाठी आपण सगळेच जाणतो की ब्रह्मविमोहन लीला झाली होती आणि ब्रह्माजी विस्मित झाले होते, भ्रमित झाले होते. तर ती कथा थोडक्यात जाणून घेऊया की ब्रह्माजी आहेत त्यांनी बघितलं की भगवान श्रीकृष्ण वृंदावनात आहेत, त्यांनी बालक या भूमिकेमध्ये तिथे लीला केल्या आहेत. मात्र त्या लीला जेव्हा आकाशातून पृथ्वीवर घडणाऱ्या या लीला ब्रह्माजींनी पाहिल्या तेव्हा ते गोंधळून गेले आणि त्यांनी ठरवलं की आपण परीक्षा घेऊया आणि मग ही ब्रह्मविमोहन लीला घडली. तर आपल्या गोप सवंगड्यांबरोबर भगवान श्रीकृष्ण आहेत ते वासरांना चरायला घेऊन वनामध्ये भ्रमण करत असायचे. तर हे वन आहेत ती जी यमुना नदी आहे त्याच्या आसपासच्या वनांमध्ये ते फिरायचे. तर परीक्षा घेण्यासाठी आधी ब्रह्मजींनी हे जे आसपास वासरं जी चरत होती त्यांना पळवून नेलं, लपवलं आणि मग हे जे सगळे वनभोजनाला बसले आहेत गोप बालक भगवान श्रीकृष्णांबरोबर, तर त्यांच्या लक्षात आलं की आसपासची वासरं दिसत नाहीयेत. तर भगवान श्रीकृष्ण म्हटले तुम्ही बसा, मी शोधून आणतो. हा, आणि भगवंत जेव्हा वासरं शोधायला गेले तेव्हा ब्रह्माजींनी हे जे गोप बालक आहेत जे खात होते, वनभोजन करत होते, त्यांना पण लपवलं. आणि आता श्रीकृष्ण काय करतायत हे ब्रह्माजी बघायला लागले. तर आपण सगळेच जाणतो की भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्वज्ञ आहेत. सर्व म्हणजे सगळं काही आणि ज्ञ म्हणजे ज्ञाता. तर भगवंतांनी जाणलं की हे ब्रह्माजींचं काम आहे. आणि आता दिवस मावळला की घरी जायचं आहे आणि घरी गायी आपल्या वासरांची वाट पाहत असतील, कुटुंबीय आहेत ते आपल्या बालकांची, गोपबालकांची वाट पाहत असतील. आणि त्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी स्वतःला विस्तारित केलं. तर सगळी जी वासरं होती, भगवंतांची वासरं होती आणि दुसरी म्हणजे काय, ही गोपबालकं आहेत त्यांची पण वासरं होती. तर जेवढी वासरं होती त्या रूपांमध्ये भगवंतांनी स्वतःला विस्तारित केलं. तर प्रत्येक वासरू आहे ते वेगळं दिसतं, कोणी कुठच्या रंगाचं, कोणी कुठच्या रंगाचं, कोणाच्या पाठीवर इथे पांढरा डाग आहे, कुठे कपाळावर एक टिळ्यासारखा डाग आहे, तर कोणाची कशा जाडीचं वासरू आहे. तर अशा रीतीने जसे वासरं होती तसेचे तसे भगवंतांनी रूपं घेतली. बरं, आता ही गोपबालक आहेत ती पण गोपबालकांच्या रूपात भगवंतांनी स्वतःला विस्तारित केलं. प्रत्येक गोपबालक आहे ते दिसायला वेगळं आहे, तर भगवंतांनी जसंच्या तसं ते रूप घेतलं. प्रत्येक जो गोपबालक आहे त्याच्याकडे गोचारण करायला चाललाय तर काठी असते, वाजवायचं असं एक शिंग असतं, तर ते सुद्धा भगवंतांनी रूप घेतली. आणि जसे सकाळी भगवंत वासरं आणि गोपबालकांबरोबर आले होते वनात, तसेच्या तसे बनून भगवंत घरी परतू लागले. ब्रह्माजी चकित झाले. तर ब्रह्माजींचे विचार काय होते की काय होईल आता, असं सगळा विचार होता. तर इथे काय झालेलं आहे, सगळी गोपबालक आहेत ते आपल्या वासरांबरोबर भगवान श्रीकृष्णांबरोबर घरी परत आले आहेत. तर प्रत्येक रूप हे भगवान श्रीकृष्णांचं आहे. तर ही वासरं जेव्हा गोठ्यामध्ये गायींकडे गेली तेव्हा आपल्या वासरांना पाहून या गायींना खूप प्रेम भरून आलं. हा का सगळी भगवंतांची विस्तारित रूपं आहेत. तर सगळ्याच गायींना भगवंतांवर प्रेम होतं आणि आता त्यांना वासरांच्या रूपात भगवंत प्राप्त झाले आहेत. नंतर सगळ्या ज्या या वृंदावनातल्या व्रजभूमीवरच्या गोप बालकांच्या ज्या माता होत्या त्या नेहमी भगवान श्रीकृष्णांकडे बघायच्या आणि त्यांना वाटायचं की हे भगवान श्रीकृष्ण जे बालक रूपात आहेत ते आपलं मूल असतं तर आपण कशी त्यांची काळजी घेतली असती, कसं प्रेम केलं असतं. तर अशा सगळ्यांच्या इच्छा भगवंतांनी एकाच या लीलेत पूर्ण केल्या, तृप्त केल्या. आणि काय झालं, गायींना पण सुखी केलं. या सगळ्या गोप बालकांच्या माता होत्या त्यांनाही भगवंतांनी प्रेम दिलं. आणि असंच भगवंतांनी या सगळ्यांची मूल होऊन सगळ्यांशी प्रेमाचं आदान प्रदान केलं. असं एक वर्ष गेलं आणि कुणालाच हा बदल समजला नव्हता. आणि नेमकं काय आहे, ही घटना घडली होती त्या दिवशी बलरामजी आहेत त्यांचा वाढदिवस होता आणि त्यामुळे ते सुद्धा गेले नव्हते, कारण त्यांना नंदबाबा, यशोदा मैया, रोहिणी मैया बरोबर सगळ्यांना दान देण्यासाठी घरी ठेवून घेतलेलं होतं. तर थोडक्यात म्हणजे काय, एक वर्षभर झालं तरी कोणाला कळलं नव्हतं. आणि मग जे हे पुन्हा एकदा भगवान श्रीकृष्ण आहेत ते एक दिवस उजाडला एक वर्षभराने आणि पुन्हा नेहमीसारखे गोपबालक आणि वासरांसमवेत भगवंत आले आहेत. प्रत्येक गोपबालक आणि प्रत्येक वासरू हे भगवंतांचंच विस्तारित रूप आहे. आणि ब्रह्माजी मात्र एकदम चकित झालेले आहेत की असं कसं झालं, मी तर लपवलेली बालकं आहेत ती मी गुहेत जाऊन बघतोय तर ती तशीच आहेत, पण इथे भगवंतांनी सगळ्या विस्तारित रूपं प्रकट केली आहेत. आपण भगवंतांवर संशय घेतला आणि ब्रह्माजी आहेत ते लज्जित झाले आणि ब्रह्माजींनी भगवंतांकडे क्षमेसाठी याचना केली. तरी डिटेलमध्ये जर कोणाला वाचायची असेल तर आपण ही 10व्या स्कंदात ही ब्रह्मविमोहन लीला आहे, किंवा कृष्णा पुस्तक जे येतं त्यामध्ये सुद्धा ही ब्रह्मविमोहन लीला आपण 13 आणि 14व्या अध्यायात वाचू शकतो. तर जसं आपण जाणलंय की भगवंत श्रील बलदेव विद्याभूषण काय लिहितात की भगवंतांनी भगवंत काय म्हणतायत या 10.2 मध्ये की ब्रह्म आदी देवता आणि सनक आदी, सनत कुमार आदी जे महान ऋषीगण आहेत ते सुद्धा माझं प्रभुत्व, माझं ऐश्वर्य जाणत नाही. माझ्या अनादी दिव्य स्वरूप गुण विभूती तर त्यांची बुद्धी फिरवून टाकतात, ते गोंधळतात. तर कशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण बाललीला करत आहेत, आपल्या मित्र गोप बालकांच्या जवळ त्यांना भरवतात, ते उष्ट खाता आहेत. अशा रीतीने असे कसे भगवंत करू शकतायत ही शंका आली होती. आणि ब्रह्माजी आहेत ते भगवंतांचं हे ऐश्वर्य महानता बघून भ्रमित झाले होते.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.